नमस्कार, मी श्वेता शेंडे आणि स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं नवीन कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये. तर आज मी बोलणार आहे एका अशा विषयावरती जो प्रत्येक मुलीच्या आयुष्यातला एक अविभाज्य भाग आहे, Periods. हा विषय आपल्या सर्वच महिलांसाठी खूप नैसर्गिक आहे, पण दुर्दैवाने अजूनही त्यावरती उघडपणे बोलणं कठीण वाटतं. या काळात आपल्या शरीरात आणि मानसिकतेत खूप बदल होत असतात आणि अशा वेळी योग्य काळजी घेणं खूप गरजेचं असतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. Periods म्हणजे नक्की काय, तर सर्वांनाच माहिती आहे. दर महिन्याला आपल्या शरीरात एक नैसर्गिक प्रक्रिया घडते. गर्भाशयात झालेला बदल, नवीन जीव तयार करण्याची क्षमता यामुळेच Periods येतात. ही प्रक्रिया म्हणजे स्त्री शक्तीचं प्रतीक आहे, कमकुवतपणाचं अजिबात नाही. आपण याकडे लाज म्हणून नाही तर आपल्या निसर्गाच्या देणगीसारखं पाहायला हवं. Periods दरम्यान येणाऱ्या भावना किंवा Periods दरम्यान होणारे बदल म्हणजे शारीरिक बदल, कंबरदुखी, पोटदुखी, थकवा, सूज, डोकेदुखी, मानसिक बदल, चिडचिड होणे, मूड स्विंग्स, एकाग्रता कमी होणे, हे बदल पूर्णपणे Normal आहेत. पण योग्य काळजी घेतली तर हा काळ सहज पार करता येऊ शकतो. कधी त्रास, वेदना, डोकेदुखी, थकवा जाणवतो, तर कधी मन हळवं होतं, चिडचिड वाढते. पण या सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतःला त्रास करून न घेणं. कारण मी पाहिलेलं आहे, बऱ्याच मुलींना, महिलांना फक्त येणार आहे म्हटलं किंवा नेक्स्ट मंथची सायकल जवळ आली आहे या विचाराने देखील चिडचिड व्हायला लागते. हे अगदीच स्वाभाविक आहे, पण जरा वेगळ्या दृष्टिकोनाने याकडे पाहिलं तर त्रागा कमी होऊ शकतो असं मला जाणवतं. Periods म्हणजे काही आपल्यावरचं ओझं नाही, ही आपल्या शरीराची एक भाषा आहे जी आपल्याला थोडंसं थांब, विश्रांती घे असं सांगत असते. PeriodCare म्हणजेच Period दरम्यान आपण काय काळजी घेतली पाहिजे? स्वच्छता सगळ्यात महत्वाचं. हायजीन कसं राहायचं किंवा कसं ठेवायचं, तर स्वच्छ सॅनिटरी पॅड्स, टॅम्पॉन्स म्हणजे मेन्स्ट्रुअल कप वापरावा. प्रत्येक चार सहा तासांनी कप, सॅनिटरी पॅड बदलावा, जेणेकरून संसर्ग होणार नाही किंवा तो टाळता येऊ शकतो. हलकासा व्यायाम किंवा स्ट्रेचिंग करणे किंवा थोडंसं वॉकिंग करणे यामुळे रक्ताभिसरण सुधारतं, ज्यामुळे खरंच बेटर फील होतं. पुरेशी झोप घेतली आणि आराम केला तर हा वेळ चांगला जाऊ शकतो. स्पेशली या काळात आपल्या कम्फर्ट झोनला प्राधान्य देणं, हलकी, आरामदायक, कॉम्फी क्लोथ्स वापरणं, कोमट पाण्याची पिशवी पोटावर ठेवल्यास वेदना, त्रास कमी होऊ शकतो.
तसंच जसं की मी सांगितलं, या काळात स्वच्छता पाळणं अतिशय महत्वाचं, गरजेचं आहे. आहारामध्ये, डाएटमध्ये लोहयुक्त पदार्थ, पालक, डाळी, सूप, खजूर, मनुके यांचा आहारात समावेश करावा. आता तुम्ही म्हणाल मी जेवताना मनुका खाऊ का? ना, तर तसं नाही. सकाळी किंवा टी ब्रेकच्या वेळेला किंवा थोडंसं आधीमध्ये तुम्ही खाऊ शकता. प्रथिनांमध्ये दूध आहे, डाळी आहेत, अंडी आहेत. जर गोड खाण्याची इच्छा झाली, स्वीट क्रेविंग्स होत असतील तर डार्क चॉकलेट एक उत्तम पर्याय आहे. तेलकट किंवा जास्त मसालेदार पदार्थ Periods दरम्यान टाळावेत. भरपूर पाणी पिणं, हायड्रेशनमुळे शरीर हलकं वाटतं. मानसिक आरोग्य, मेंटल हेल्थला तितकंच प्राधान्य देणं या वेळेत स्पेशली खूप गरजेचं असतं. थोडंसं वाचन, संगीत, मेडिटेशन, स्पेशल असा मी टाइम स्वतःचं मन शांत ठेवण्यासाठी तुम्ही करू शकता. किंवा काहीच करायचं नसेल तर सरळ झोपून जाणं उत्तम आहे. Periods विषयी काही गैरसमज. अजूनही काही ठिकाणी मुलींना या वेळेमध्ये अशुद्ध मानलं जातं किंवा वेगळं ठेवलं जातं. खरं तर याचा मला त्रास होतो, कारण खरं तर Periods ही एक संपूर्ण नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्यामुळे पुढच्या पिढीला योग्य शिक्षण देणं ही आपली जबाबदारी आहे. कम्फर्टसाठी काही घरगुती टिप्स सांगते. हॉट बॅग घेणं, जसं की गरम पाण्याची पिशवी जर तुम्ही कमरेवरती किंवा पोटावरती ठेवली तर आराम मिळू शकतो. हळदीचं दूध शरीराला ऊब आणि आराम देतं. शांत संगीत किंवा ध्यान केल्यास मानसिक ताण कमी होतो, चिडचिड कमी होण्यासाठी देखील मदत होते. Periods विषयी काही मिथ आणि सत्य. मिथ म्हणजे पाळीमध्ये केस धुवू नयेत. सत्य, स्वच्छता पाळणं आवश्यक आहे, त्यामुळे केस धुतले तरीही चालतील. पण काही महिलांना जर पिरियड्सच्या दरम्यान जर केस धुतले तर फ्लो स्टॉप होतो. तर according to our body we can follow it. Myth, पाळीच्या वेळी व्यायाम करू नये. सत्य, हलका व्यायाम केल्यामुळे उलट फायदा होतो. मिथ, पाळी हा आजार आहे. सत्य, हा नैसर्गिक शारीरिक बदल आहे, आजार अजिबात नाही. पाहणाऱ्या महिलांसाठी, मुलींसाठी माझ्याकडून एक हळवा असा संदेश देत आहे. तुम्ही अजिबात एकट्या नाही आहात. प्रत्येक मुलगी हा प्रवास दर महिन्याला करत असते. जेव्हा तुम्हाला वेदना होतात, थकवा येतो, तेव्हा लक्षात ठेवा की हे तुमचं सामर्थ्य आहे. देवाने तुम्हाला नवीन जीवन देण्यासाठी ताकद दिली आहे. त्यामुळे स्वतःवरती प्रेम करा आणि स्वतःची काळजी घ्या. आणि स्पेशली या दिवसांमध्ये स्वतःला आनंदी ठेवण्याचा स्वतःच प्रयत्न करा. आपल्या सगळ्याच मुलींना ठाऊक आहे, Periods दरम्यानचं दुखणं फक्त शरीराचं नसतं, ते खरंच काही वेळा मनालाही खूप हादरवून टाकतं. कधी कधी एवढ्या तीव्र वेदना होतात, क्रॅम्प्स येतात की जणू पोटामध्ये, ओटी पोटामध्ये स्पेशली कोणीतरी वार करतंय असं जाणवतं.
पाय थरथरतात, कंबर जड भासते, डोळ्यांमध्ये पाणी येतं. अशा वेळी उठून चालणं, साधं हसणं, घरातली कामं करणं सगळंच जड वाटू लागतं. मी स्वतः अनुभवलेलं आहे. ऑफिसला जायचं असतं, जड बॅग खांद्यावरती ठेवायची असते, पण पोटाचे मुरडे आणि डोकेदुखीमुळे प्रत्येक पाऊल दगडासारखं वाटतं. बाहेरून आपल्याला ठीक आहेस ना असं विचारलं जातं, पण आतून मात्र आपण तुटत असतो. घरातले सगळेच आपल्या वेदना समजून घेतील असं नाही, कारण हे दुखणं दिसत नाही, फक्त जाणवतं. काही वेळा खरंच कोणी समजून घेत नाही, त्यावेळी सतत असं वाटतं की कुणीतरी मला समजून घ्यावं, ठीक आहे, मी आहे तुझ्यासोबत असं म्हणावं. आणि खरं तर हेच प्रत्येक मुलीला हवं असतं, थोडं समजून घेणं, थोडं प्रेम आणि थोडीशी काळजी. त्यावेळी त्या क्षणाची भावनिक बाजू घरातली एक व्यक्ती म्हणून समजून घेणं, एक स्त्री म्हणून दुसऱ्या स्त्रीला यावेळी आधार देणं, बस यापेक्षा आणखी काय हवं. पण या बाबतीत मी खरंच खूप लकी आहे, कारण पतीची साथ अशा वेळेला खूप मोठा आणि महत्वाचा आधार ठरतो आणि तो आधार माझ्याकडे आहे. या वेळेत मला असं खरंच जाणवतं की माझा नवरा मला किती समजून घेत आहे. जेव्हा मी वेदनेने थकून जाते, उठून बसायलाही जड वाटतं, तेव्हा शांतपणे पिण्यासाठी पाणी विचारणं, आराम कर असं बोलणं, काहीही न बोलता फक्त डोक्यावरून हात फिरवणं. बाहेरच्या जगाला कदाचित हे दुखणं दिसत नसेल, पण त्यांच्या डोळ्यांना मात्र आपला हा त्रास लगेच कळतो किंवा लगेच ओळखता येतो. खरंच अशा नाजूक क्षणाला समजून घेणारा नवरा म्हणजे देवाने दिलेली सगळ्यात मोठी शक्ती आहे, सगळ्यात मोठं गिफ्ट आहे असंच मी म्हणेल. आणि हाच स्त्री दाक्षिण्याचा खरा अर्थ आहे असं मला वाटतं. माझ्यासाठी माझा नवरा आहे, तो मुख्य आधार तर आहेच, पण प्रत्येक वेळी फक्त नवराच नाही तर आई आहे, आजी आहे, मोठी बहीण आहे, आत्या, मामी, मावशी, काकी अशी नाती मोठं छत्र बनतात. कधी फोनवरून विचारपूस करतात तर कधी हसवतात, कधी फक्त सहन होईल ग, मी पण हे अनुभवलं आहे असं म्हणून आत्मविश्वास, सहारा देतात. आणि खरंच त्यांचे हे शब्द आपल्याला बळ देतात. ही नाती म्हणजे आपल्याला जाणवणारा एक मस्त असा मायेचा शिडकाव असतो, जो सातत्याने मनाला सांगतो, तू एकटी नाहीस. आणि तुम्ही खरंच एकटे नाही आहात. तुमच्यासाठी ऑफकोर्स मी आहे.
आणि मी असणारच आहे फक्त तुमच्या सर्वांसाठी. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की आपण सगळ्याच स्त्रिया निसर्गाने घडवलेली एक सुंदर अशी कविता आहे. आपल्या वेदना असोत किंवा आपल्या हसण्या खेळण्याचे क्षण असोत, सगळंच काही आपल्याला खास युनिक बनवतं. स्वतःवर प्रेम करा, स्वतःला वेळ द्या आणि आपल्या शरीराला आणि मनाला जपून ठेवा. बाकी कोणासाठी नसेल तर माझ्यासाठी या प्लीज, कारण तुम्ही आनंदी असाल तर तुमच्या भोवतीचं संपूर्ण जग आनंदी राहील आणि ऑफकोर्स मी सुद्धा. तर असा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.